आपण महाराष्ट्र न्यूज मराठी एक ध्येय परिवर्तनासाठी मंचर महिला पत्रकारावर झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध आंदोलनाला युवा ग्रामीण पत्रकार संघातर्फे पाठिंबा 15 जुलै 2025 रोजी मंचर इथं महिला पत्रकार स्नेहा बारवे या वार्तांकन करत असताना काही गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांनी त्यांना अमानुष मारहाण केली असता त्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या लोकांना मंचर पोलिसांनी मोकाट सोडून साधा गुन्हा दाखल केला त्या अनुषंगाने मंचर रित्या युवा ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं व इतर संघटनांच्या वतीनं निषेध मोर्चा काढण्यात आला पत्रकार संघ महाराष्ट्र अध्यक्ष संतोष झालेला हल्ला स्नेहाताई बारवे हा खेदजनक आहे त्याच्यावरती प्रशासनाने गांभीर्याने दखल घेतली पाहिजे एक तर जो गुन्हा लागला पाहिजे तो लागला गेलेला नाहीये आरोपी मोकट फिरत आहेत त्यांना परत सोडून देण्यात येत आहे मग याच्या मागे राजकीय हात आहे की अजून कुणाचा हात आहे हे प्रशासनाने पाहावं आज आम्ही आंबेगाव तालुक्यामध्ये उतरलो आहोत ते जिल्ह्यावरती जाऊ किंवा राज्यावरती विधानभवनात जरी जायची वेळ आली तरी आम्ही जायला मागे पुढे बघणार नाही आमच्या सर्व पत्रकार बांधवांसाठी जरी कुठं काय अडचण येत असेल तर युवाग्रामीण पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही नेहमी तत्पर असतो माझी सरकारला मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे की तात्काळ हे पत्रकारांवरती जे हल्ले चाललेत ते तात्काळ थांबले पाहिजे आणि याच्यावरती ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांच्यावरती गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे आणि योग्य ती कारवाई व्हायलाच पाहिजे पत्रकार ड्यूटीचा विजय असो पत्रकार ड्यूटीचा विजय असो आम्ही हल्ला झाला याच्याने थेट आता आम्हाला माठवलेला आहे लोकशाहीचा चौथा स्तंभ जो आपला पत्रकार आहे त्यांनी लोकांच्या विरुद्ध आवाज उठवायचाच नाही का अशा लोकांना कुठून ताकद येते की बाबा एक जो लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे पत्रकार आहे त्यांच्यावरती जो अड्याय हल्ला चढवला जातो त्याला अशा पद्धतीनं मारहाण केली जाते ते बी महिला महिला पत्रकार भगिनीला आमच्या की ती आज दवाखान्यामध्ये ॲडमिट आहे तिची जी पोझिशन बघितली तर त्याच्यावरती जे कलम दाखल केले पाहिजेत ते सोडून पोलीस प्रशासनानं वेगळीच कलमं दाखल केलेली आहेत त्याच्यामागं कुणाचा राजकीय पुढाऱ्यांचा किंवा प्रतिनिधींचा त्याला काय पाठिंबा आहे का त्याला कुणाचा हस्तक्षेप आहे का वर्धास्त आहे का हे सगळं मोडून काढायचं जर असेल तर याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं पत्रकार आम्ही बांधव तुमच्या सर्व जनतेसाठी लढत आहे तर सर्व जनतेचं एकच काम आहे की आम्ही लढतो तर आमच्या पाठी तुम्ही लढ म्हणा हे मनासाठी आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला ताकद दिली पाहिजे आणि जनतेचं काम आहे जनतेला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्व पत्रकार बांधव नेहमीच करत राहील आणि इथून पुढेही करतोय आता जो काही आमच्या महिला पहिली जो हल्ला झालेला आहे याची पूर्ण सफल चौकशी केली पाहिजे अन्यथा आम्ही आता या जिन्नरमध्ये येऊन तो निषेध व्यक्त केलेला आहे हा जिल्हा लेवलला करून जिल्हा वर, वर डायरेक्ट मंत्रालयापर्यंत हा मोर्चा ने नेऊ आणि कुणालाही यातून सुट्टी दिली जाणार नाही हे पत्रकार संघटनेच्या वतीनं सगळ्याला जाहीर निषेध आहे आणि त्यांना एक चॅलेंज आहे त्याचे सडोतड उत्तर काय जे आहे ते लोकांनी पाहिलं पाहिजे आणि याचा निषेध व्यक्त केला पाहिजे आणि जो गुन्हा आहे जो पिक्स जो आता बाहेर जो फिरतोय त्याच्यावरती गुन्हा दाखल करून त्याला आज केली पाहिजे हीच आमची सर्वांच्या वतीनं मागणी आहे हे आम्ही जाहीर निषेध करतो जय हिंद जय महाराष्ट्र यानंतर आठ वर्षानंतर कार्यरत आहे पत्रकारांचं मला असं म्हणणं आहे की प पत्रकारिता जो आहे बातमीदार जाहिरातदार हे आमचं काम आहे लोकांच्या सगळ्याच लोकांना लोकशाहीनी म्हणजे लोक लोका, जे समाजामध्ये लोकं राहतात त्यांच्यासाठी आम्ही अन्यायाविरुद्ध लढत असतो त्यामुळं त्या लोकांनी पण आम्हाला सपोर्ट करणं गरजेचं आहे मला असं वाटतं त्यांना एवढे अमानुषपणे मारलं गेलेलं आहे तर ते प्रोफेशन आहे त्यांचं की त्यांचं काम ते करत होते त्याच्यामध्ये विरोध करण्यासारखं काही नव्हतं त्याच्यामध्ये बाकीच्या लोकांना आम्ही सपोर्ट संपलं पाहिजे आणि आरोपींना कडक कारवाई केली पाहिजे असं आमचं जाहीर मत आहे सगळ्यांचंच मिळून त्यामुळं त्यांना न्याय मिळाला पाहिजे त्यांच्या कुटुंबांना किंवा पत्रकारिता जे लोक समाजासाठी धडपडतात काम करतात त्यांना सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे मला असं वाटतंय प्रशासन आणि समाजामधला घटक हा पत्रकारिता आहे चौथा स्तंभ आहे त्यामुळं तिथं हे प्रबोधन करणं खूप गरजेचं आहे त्यामुळे सगळ्या लोकांनी पुढाकार घेऊन स्नेहाताई पिढीला सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे मला असं वाटतं प्रशासनिक जागं व्हायचं आहे आणि आम्हाला न्याय मिळून द्यायचं आहे ताईंना त्यामुळं त्यांची प परिस्थिती आत्ताची खूप बेकार आहे त्यामुळं तुम्ही बघितल्यावर तुम्हाला लक्षात येईल आता त्यांच्यावर वेळ आहे उद्या आपल्यावर पण येऊ शकते ही वेळ त्यामुळं कुणाला सपोर्ट करायचा आणि कुणाला नाही हे आपण ठरवलेलं हे आपल्या आपल्या हातात आहे शेवटी त्यामुळं भारत माता की पत्रकार एक गुटी जो काय हल्ला स्नेहाताही कारणावरती झाला खरं तर तो हल्ला त्यांच्या वैयक्तिक एकट्यावरती झालेला नसून संपूर्ण पत्रकारितेवरती झालेला हल्ला आहे आणि महत्त्वाचं म्हणजे त्या एक महिला पत्रकार आहेत की ज्यावेळी जर महिला पत्रकार सुरक्षित नसतील तर बाकी पत्रकारावरचं काय कंडिशन आणि हा आपण अभिमानाच सांगतो की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून करता येईल चौथा स्तंभ आहे किंवा जे समाजातील जे काही अशा काही दुर्दैवी घटना असतील किंवा काही असतील ते जे मांडतो त्यावेळी ते समाजापर्यंत किंवा प्रशासनापर्यंत पोहोचण्याचं शासनापर्यंत पोहोचण्याचं माध्यम आहे जर अशा माध्यमाला जर म्हणजे रोखण्याचं काम करत असेल गुंड प्रवर्ती तर याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि आमची भावना आता कळून चुकलेली आहे की या पाठीमागे कुणाचा जर राजकीय हस्तक्षेप असेल तर वार वारंवार असे ज्यावेळेस हल्ले होतात त्यावेळेस पोलीस प्रशासन आणि राजकीय पाठबळ असल्याशिवाय कुणीही असे हल्ले करू शकत नाही तर नम्र विनंती करतो पोलीस प्रशासनाला आणि शासनाला की आम्हाला जर असे जर वारंवार होत असेल तर तुम्ही ही गोष्ट गांभीर्याने घ्या आज हे आंबेगावमध्ये झालेलं आहे तर असे जर तुम्ही जर योग्य नाही नाही दिलात तर पुढे चालू आहे तालुका पातळी जिल्हा पातळी आणि मुंबईपर्यंतसुद्धा हे घेऊन जाण्यात धन्यवाद